आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक शाळा नावंदी इथं शैलेश पाटील गोरटकर मित्रमंडळ व हर्ष अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने नावंदी गावातील शासकीय सेवेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी सेवेत रुजू झालेले उपस्थित ज्योती दशरथ वारघडे, आरोग्य सेविका, जिल्हा परिषद नांदेड, लक्ष्मी काशीनाथ आडे, महाराष्ट्र पोलीस, ज्योती रणजित सिंह ठाकूर, लिपिक, परभणी जिल्हा सत्र न्यायालय, शिवांजली विश्वंभर कोंडले, मेडिकल ऑफिसर, जिल्हा परिषद नांदेड, समता अशोक वारघडे, नायपर National Institute of Pharmaceutical, Hyderabad यांचं स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उमाकांत देशपांडे, उपसरपंच नावंदी, शैलेश पाटील गोरटकर, केशव पाटील गोरटकर, श्याम पाटील गोरटकर, विश्वंभर पाटील भोसले, नागोराव पाटील बेद्रे, तंटामुक्ती अध्यक्ष राम पाटील बेद्रे, सुभाष वारघडे, पोलीस पाटील प्रल्हाद वारघडे, राजू मालक वैद्य, परमेश्वर पाटील शिंदे, शालेय समिती अध्यक्ष बाबुराव जाधव सर, प्रताप पाटील बंडे, नामदेव पाटील शिंदे, साईनाथ पाटील शिंदे, सुरेश ठाकूर, दीपक वारघडे, सुधीर वारघडे, जीवन वारघडे, सहशिक्षक घुमलवाड सर, मुल्ला सर, स्वामी सर, तसेच शिवकांता शिवाजी गोरटकर, ग्रामपंचायत सदस्य, केराबाई भुजंग गंगातीरे, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी नायगाव प्रतिनिधी जीवन वाघमारे, नायगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.